नमस्कार मंडळी. माणसाचे जीवन क्षणभंगूर आहे, तरी काही माणसे जगताना अमरपट्टा घेऊन आल्यासारखी जगतात. सत्तेसाठी, ऐश्वर्यासाठी ती कोणत्याही थराला जातात. हे सर्व इथेच ठेवून आपल्याला रिकाम्या हाताने इथून निघून जावयाचे आहे हे त्यांना ठाऊक असूनही ती मरणाला दुर्लक्षित करतात. रामदास स्वामी इथे हेच सांगत आहेत. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. रावण जन्माने ब्राह्मण, सामर्थ्यवान, विद्वान, ऐश्वर्यसंपन्न, पराक्रमी असा तो अलौकिक आणि विलक्षण पुरुष होता. उग्र तपश्चर्येने त्याने शंकराला प्रसन्न करून घेतले होते आणि त्या बळावर जग जिंकले. देवांना हैराण करून सोडले, साधुसंतांची दैना केली, त्यांचे यज्ञ उद्ध्वस्त केले. सहस्रावधी सुंदर स्त्रिया दिमतीला असतानाही सीतेला, साक्षात लक्ष्मीला पळविले. परिणामी त्याचे ऐश्वर्यशाली साम्राज्य म्हणजे त्याची लंका एकट्या हनुमंताने पेटवली. रामाने या बलदंड रावणाला त्याच्या सेनेसह धुळीला मिळवले. रावणाचा तर नाश झालाच, त्याच्या कीर्तीचाही नाश झाला. सामर्थ्य, ऐश्वर्य, विद्वत्ता सगळी धुळीला मिळाली. अधम राक्षसी वृत्तीचा म्हणून अपकीर्तीचा धनी झाला. तपश्चर्या कितीही करा, कोणतेही वर संपादन करा, बुद्धी शुद्ध नसेल, सदाचाराने वागणे नसेल तर सर्व मातीमोल होऊन जाते. बिभीषण वेळी शहाणा झाला आणि प्रभूला शरण गेला. त्यामुळे लंकेचा राजमुकुट बिभीषणाच्या मस्तकावर विराजमान झाला आणि रावण ऐश्वर्यासहित, बलासहित, विद्वत्तेसहित आणि कीर्तीसहित संपुष्टात आला. आज अहंकार, गर्व, स्वार्थ वाढताना दिसतात. मन शुद्ध ठेवणे, नीतीचे पालन करणे आणि विवेकाने वागणे हेच खरे जगणे आहे असे समर्थ म्हणतात. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. कुडी म्हणजे देह. ही कुडी वासना म्हणजे डिस्काउंटचा बोर्ड लावलेली दुकानं. एकदा आत पाऊल टाकलं की बाहेर पडणं अवघड. माणूस म्हणतो अजून थोडी इच्छा पूर्ण करू दे, मग सोडतो वासना. आणि वासना पूर्ण होण्याआधीच काळ सायरन वाजवत येतो, चला वेळ संपली, आता यावंच लागेल. म्हणजे काय, माणूस वासनांना चिकटून बसतो. वासना स्वतःहून सुटत नाहीत आणि काळ परवानगी विचारत नाही. म्हणून समर्थ मनाला म्हणतात, आधी वासना सोड.
शरीर हे नश्वर आहे. त्या आधारावर मनातल्या वाईट वासनांना जपण्यात काही अर्थ नाही. लोभ, क्रोध, मोह, अहंकार, कामवासना या दुष्ट वासनांना त्वरित सोडून द्या. वेळ घालवू नका, वेगाने सोडून द्या. सत्कर्म, साधना, भक्ती यात मन लावा आणि या जन्माचे सार्थक करून घ्या. तरुणांना वाटते भक्ती ही म्हातारपणात करण्याची गोष्ट आहे. हे चुकीचे आहे. बालपणापासून भगवंताचे नाव घ्यावे, स्तोत्रे म्हणावीत, जेणेकरून तारुण्यात ते आपसुकच ओठावर येते, हृदयात बसते आणि जन्म सुधारतो. मुखी रामनाम असेल तर वाईट गोष्टी हातून घडत नाहीत. पावले योग्य मार्गावरच पडतात. संसार सुखाचा होतो. जीवनाची नाव व्यवस्थित मार्गक्रमणा करते, कारण तिचा नावाडी असतो प्रत्यक्ष परमेश्वर. मग नौका पैलतीरावर सुखरूप पोहोचते. शिवाय बालपणापासून तारुण्यात जर नामस्मरण के झाले नाही <clears throat> तर म्हातारपणातही ते होत नाही, कारण मनाला नामाची सवय लागत नाही. त्यामुळे आयुष्यातला प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. गेलेली वेळ परत येत नाही आणि आत्ताचा वेळ केव्हा संपेल याची शाश्वती नाही. म्हणजे काळ केव्हा झडप घालेल माहिती नाही. तेव्हा आत्ताच्या वेळेचा प्रत्येकाने सदुपयोग करावा, म्हणजे सदाचरणी व्हावे आणि सदैव नामात राहावे. बोला जय जय रामकृष्ण हरी.